जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi se zindagi tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. सखीनं आज आहे गोकुळाष्टमी म्हणजे श्री कृष्ण जन्माष्टमी. तर त्याच्यासाठी आपण खास नैवेद्य करणार आहोत आणि आपण श्रीकृष्णाची पूजा पण करणार आहोत. तर नैवेद्य आपण कसा केला आहे ते दाखवते. तर चला सखींनो, आपण साहित्य बघूया. ही आहे शेळग्याची भाजी. आपल्या शेवग्याच्या शेंगा असतात की नाही त्याची, तर हे कृष्ण जन्माला याचा फार महत्व आहे आणि ती भाजी करणार आहोत. आणि हे वटाणे आहेत की नाही आपण शिजवून घेतलेले आहेत. कसे शिजवले ते आपण बघूया. वटाणे आहेत ना रात्रभर भिजत ठेवलेले, तर आपण एक 7-8 शिट्ट्या करून घेऊया. आणि आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, लसूण, एक अर्धा इंच अद्रक घेतलेले आपण काळ्या वाटाण्याचा मसाला काढण्यासाठी, कढीपत्ता, सुकं खोबरं घेतलेलं आहे, कांदा आहे, हिरव्या मिरच्या आहेत आणि आपण खीर पण करणार आहोत. तर खिरीसाठी ना आपल्याला आपण मिश्र खीर करणार आहोत. तर दूध, त्या शेवाळ्या असतात की नाही बारक्या खीर करण्याच्या, त्या शेवाळ्या आहेत, थोडासा रवा घेतलेला आहे आणि हे तांदूळ आहे आणि आपण वेलची जायफळ कुटून टाकणार आहोत. जी आपण Shelgyachi Bhaji करणार आहोत शेवग्याच्या शेंगांच्या पानांची, तर त्याच्यासाठी शेंगदाण्याचा कूट खूप छान लागतो, तो आपण तो घालणार आहोत. तर पहिला आपण हे कांदा आहे ना काय करायचा, असा फोडून घ्यायचा. आता खरं तर चुलीवरती छान होतं याचं वाटण, पण आपल्याकडे काय आता मुंबईमध्ये घरांमध्ये चूल नसते. असा फोडायचा, असा भाजायला लावायचा, त्याच्याच बरोबर हे सुकं खोबरं पण भाजायला लावायचं. दोन्ही असं छान काळपट होईल ना असं भाजून घ्यायचं. जाळायचं नाही, भाजल्याचा खरपूस सुंदर असा सुगंध येतो त्याच्यामध्ये, एकदम स्मोकी फ्लेवर येतो की नाही तसा येतो याच्यामध्ये. आता आपण हे वाटण आपलं भाजून झालेलं आहे, बारीक तुकडे करून घेऊया.
आपण जे खोबरं भाजलेलं की नाही त्याचे तुकडे केलेत, कांद्याचे तुकडे केले, थोडीशी बडीशोप, दालचिनी, 2-3 लवंग, 2-4 मिरी घेतलेले आहेत. आणि आता आपण हे सर्व वाटण वाटून घेणार आहोत. आता या वाटणामध्ये ना आपण अद्रक आहे ना ते अद्रक बारीक तुकडे करून घालूया आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या. लसणामुळे चव छान येते की नाही. आणि याच्यात आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, पाणी घालून वाटूया.
आता आपण भाजीला फोडणी देऊया.
त्याच्यासाठी 1-2 चमचे तेल घालून घेऊया. थोडासा लसूण ना असा ठेचून घ्यायचा, म्हणजे चव ना लसणाची छान येते. लसूण असा तांबूस होईल ना असा फोडणीवरती करून घ्यायचा. लसूण बघा मस्त तांबूसर कलर आलाय आणि सुगंध पण छान आहे. त्याच्यामध्येच आपण या हिरव्या मिरच्या कापलेल्या घालणार आहोत. मिरच्या जरा मोठ्याच कापायच्या, कारण पानं कशी हिरवीगार असतात ना, तर त्याच्यामध्ये मग ते दिसायला पाहिजे. थोड्याशा मिरच्या आपण परतून घेऊया. त्याच्यामध्येच आपण थोडासा कांदा घालून घेऊया. त्याला कांदा जरा जास्त लागतोय भाजीला. कांदा लाल होईपर्यंत परतून घेऊया. कांदा बघा लालसर परतून झाल्यात. आपण याच्यात थोडासा टोमॅटो घालून घेणार आहोत. आता मीठ आपण पालेभाजीत नेहमी शेवटी घालायचं, कारण पालेभाज्या कशा दिसताना भरपूर मोठ्या दिसतात आणि शिजल्यानंतर थोड्याशा दिसतात, म्हणून आपण मीठ नंतर घालणार आहोत. आता टोमॅटो परतून झालाय, तर आपली ही भाजी आहे की नाही शेगळ्याची, ती घालून घेऊया याच्यात. आता दिसताना भरपूर दिसते, पण शिजून एवढीशीच होते ती. आता भाजी बघा परतून केवढी थोडी झाली, दिसताना किती दिसत होती भाजी. तर याच्यामध्येच आपण आता चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि शेंगदाण्याचा कूट आहे की नाही तो पण घालून घेणार आहोत. बारीक गॅस करायचा, छान परतून घ्यायचं आणि थोडीशी एक 5 मिनिटं वाफ येऊन द्यायची, मग आपली भाजी तयार.
आता आपण काळे वटाणे आहेत की नाही त्याचा सांबार करणार आहोत. ते पण ना आपल्या पूजेसाठी फार महत्त्वाचं असतं. त्याचा नैवेद्य आपण दाखवतो की नाही. तर 2 चमचे तेल घेतलंय. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी. मोहरी असते की नाही ती कधी पण तडतडून द्यायची अशी, म्हणजे मग कडू लागत नाही. त्याच्यामध्येच थोडेसे जिरे, आपण कुटून घेतलेला थोडासा लसूण, थोडासा कढीपत्ता.
एक दोन तेजपत्ता आणि याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा तो छानसा परतून घेऊया. आता आपला कांदा परतून झालाय, आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो लालसर परतून घेऊया.
आता हे वाटण आहे की नाही आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि परतून घेऊया. त्याच्यामध्येच आपण तुम्हाला किती तिखट हवं असेल त्या हिशोबाने तर आपण 2 चमचे तिखट मसाला घालणार आहोत, चमचा धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ. जरा तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं. आता मसाला बघा चांगला परतून झालाय. आपण हे वाटाणे आहेत की नाही घालून घेऊया याच्यामध्ये आणि याला एक 5 मिनिटं उकळून देऊया. याच्यामध्येच आपण एक 4 कोकमाचे तुकडे घालून घेऊया. सोलं त्याच्याने छान अशी आंबट अशी मस्त चव येते आणि पचायला पण वाटाणा जड असतो की नाही तर हलका होतो. आता आपलं सांबार तयार आहे. 5 मिनिटं आपण बारीक गॅसवर याला ठेवून देऊया. आपण खीर करणार आहोत की नाही तर त्याच्यासाठी काय केलंय, मी दूध गरम करायला लावले. आपलं दूध गरम होतंय तोपर्यंत हे तांदूळ आहेत ते मी थोडेसे भाजून घेतलेले आहेत, आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तुम्ही जाडसर वाटू शकता, बारीक वाटू शकता, जसं तुम्हाला आवडेल त्या हिशोबाने. हे बघा थोडासा रवा पडेल की नाही असं मी वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण याच्यामध्ये घालून घेऊया. हा थोडासा रवा, या थोड्याशा शेवाळ्या, खूप छान खीर होते ही. आणि याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घालणार आहोत. पण ही खीर जेव्हा आपण शिजवतो ना तर त्यावेळेस सारखं असं हलवायचं नाही तर रवा आणि हे तांदूळ यांच्या गुटळ्या होऊ शकतात. आता साखर घालायची आपण, कारण आपल्याला किती गोडी हवी त्या हिशोबाने. जरा खीर गोड छान लागते की नाही. वेलची मात्र सगळ्यात शेवटी घालायची का, कधी कधी वेलचीमुळे दूध फाटू शकतं किंवा वेलचीचा एक सुगंध आहे ना तो नंतर टाकल्यावर जास्त छान येतो. बघा घट्ट व्हायला लागलं की नाही.
आता हिला 5 मिनिटं शिजून द्यायची. पण एक नेहमी लक्षात ठेवायचं, ही खीर करताना नेहमी हलवत राहायचं, कारण त्याच्यात तांदूळ आहे आणि रवा आहे, त्याच्या गुटळ्या होऊ शकतात. हे बघा आपली खीर किती फुलून आली की नाही, रवा पण फुलला, तांदूळ पण फुललं आणि मस्त छान खीर झाली. आता त्याच्यामध्ये आपण ही जायफळ आणि वेलचीची पावडर मी केलेली आहे ती घालूया आणि गॅस बंद करून टाकायचं. आपली खीर तयार आहे. आता त्याच्याबरोबरच आपण शेळग्याची भाजी केलेली की नाही ती पण तयार आहे बघा मस्तपैकी. हे काळं वाटाण्याचं सार केलेलं की नाही आपण ते पण तयार आहे. तर आपलं आता फक्त आपल्याला घावणे करायचे बाकी आहेत, ते आपण नंतर करू.
तांदूळ बघा धुवून सुकून वाळवून नंतर दळून घेतलेले आहेत, कारण आपण घावणे करणार आहोत. ह्याच्या आंबोळ्या पण होतात, घावणे पण होतात. तर आपण आता पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि पाणी थोडे पातळसरच करायचं असतं. चमच्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे बघा हे घट्ट आहे, आपल्याला इतकं घट्ट नाही लागत ते, आपल्याला एकदम पातळ पाण्यासारखं पाहिजे. हे बघा असं पातळ पाहिजे. आता बघा आपला तवा आहे ना व्यवस्थित तापलेला आहे. तर आपण थोडंसं काय करायचं, तेल लावून ना टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचं व्यवस्थित. किंवा हे बघा केळाचं असतं की नाही पाठीमागे, तर त्याच्यानी तेल लावून असं लावून घ्यायचं. किंवा कांदा असतो, नारळाची शेंडी असते, त्याच्यानी पण आपण लावू शकतो. टाकताना काय करायचं, बाजूने असं टाकायचं. तुम्हाला हवं असेल तर याच्यावरती तुम्ही तेल बटर व्यवस्थित घालू शकता, काही घालायचं असेल तर. आणि याला पलटी नाही करायचं, थोडंसं आपण तेल घालूया. आता आपला झालाय की नाही बघूया. हे बघा मस्त झालाय की नाही, जाळीदार वगैरे. आपण काढून घेऊया. काढताना काय करायचं, शक्यतो ना असं जाळीवाली भांडी असतात की नाही, किंवा आपली चाळण असते त्याच्यावरती काढायचं. अरे बाबा, कारण काय हवा घामजला जातो ना, म्हणून पाणी सुटतं त्याला. आता आपण आणखीन एक बनवून घेऊया.
लगेच आणि फटाफट होतं. त्याला झाकणी टाकली तरी पण चालते. तुम्ही अशी याच्यावरती अशी झाकणी ठेवू शकता 1-2 मिनिटं, किंवा असेही लगेच शिजतात. पण पलटी करायचं नाही, पलटी केलं की याची चव वेगळी होऊन जाते. याच्यावरती थोडंसं तेल टाकूया. याच्यावर बटर पण छान लागतं एकदम. बघा याचा आहे ना जत्रा वगैरे असते की नाही, किंवा मालवणी एक्झिबिशन भरलेलं असतं, त्याच्यामध्ये याची पीठं पण मिळतात. हा, आता आपण हे सर्व नैवेद्य दाखवूया.
तर सखींनो, आपण नैवेद्य तयार केलेला आहे, आपण देवाला पान वाढून ठेवूया. तर सखींनो, आजची ही आपली बाळकृष्णाची पूजा होती. कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.